31च्या रात्री पोलीस हेड कॉन्स्टेबलला दारू पाजण्यात आली. दारूचा ओव्हरडोस झालेलं समजल्याच्या नंतर गाडीमध्येच दोरीच्या सहाय्याने गळा आवळण्यात आला. गळा आवळून निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. या हत्येचा उलगडा होऊ नये म्हणून डेड बॉडी रेल्वे रुळाच्या खाली टाकण्यात आली. मात्र रेल्वेच्या मोटरमनच्या सजगतेमुळे, सतर्कतेमुळे या खुनाचा उलगडा झालेला आहे. पोलिसांनी अवघ्या 3 दिवसाच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये या हत्येचं उकल केलेली आहे. या हत्येमध्ये समाविष्ट असणारी हेड कॉन्स्टेबलची पत्नी, पत्नीचा बॉयफ्रेंड, पत्नीचा पूर्वीचा बॉयफ्रेंड आणि बॉयफ्रेंडचा मित्र अशा एकूण 4 जणांना पोलिसांनी अवघ्या 3 दिवसामध्ये अटक केलेली आहे. मात्र हा नेमका प्रकार काय आहे, कुठे घडला आणि पोलिसांनी नेमक्या 3 दिवसामध्ये कशा प्रकारची इन्व्हेस्टिगेशन केली आणि त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये जी धक्कादायक अशी माहिती हाती लागलेली आहे हे जरा नीट समजून घ्या. 31 डिसेंबर 2024 या रात्री 31 असतो आणि 31च्या निमित्त जागोजागी ठिकठिकाणी नववर्षाच्या स्वागतासाठी वेगवेगळ्या ठिकाणी पार्ट्यांचं आयोजन केलेलं असतं. या पार्ट्यांमध्ये नाचगाणं असतो, दारू असतो आणि आपापल्या पद्धतीने लोक हे नववर्षाचं स्वागत करत असतात. 31 डिसेंबर झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे साधारणपणे 1 जानेवारी 2025च्या रोजी सकाळी ठीक 5:30 वाजता ठाण्यावरून वाशीला जाणारी पहिली सकाळची पहाटेच्या ट्रेनला राबाडे ते घनसोली या दोघांच्या मध्ये मोटरमनच्या नजरेमध्ये दोन व्यक्तीने एक डेड बॉडी रेल्वे रुळावरती ठेवताना पाहिलं आणि रेल्वे जी पुढे सरकणार होती या रेल्वेचा स्पीड त्याने कमी केला. रेल्वेचा स्पीड कमी झालेला पाहून या दोघांनी त्या ठिकाणातून धूम ठोकली, त्या ठिकाणातून पळून गेले. मोटरमनने पोलिसांना कळवलं, पोलीस त्या घटनेस्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्या घटनेचा पंचनामा केला आणि पोलिसांची इन्व्हेस्टिगेशन याच ठिकाणातून सुरुवात झाली. सगळ्यात अगोदर ती डेड बॉडी कुणाची आहे, डेड बॉडीची ओळख करण्यात आली. याच्यामध्ये ही जी डेड बॉडी होती या डेड बॉडीचं नाव होतं विजय रमेश चव्हाण, वय वर्ष 42, पनवेल GRPF पोलीसमध्ये हेड कॉन्स्टेबल. ओळख पटल्याच्या नंतर या मृतकच्या परिवाराला म्हणजेच परिवारापैकी पत्नीला फोन करण्यात आला आणि या घटनेची माहिती देण्यात आली. त्याच्यानंतर दुसरी स्टेप, पोलिसांनी या मृतकचा मोबाईल चेकआउट केला, या मोबाईलचे CDR काढले. त्याचप्रमाणे लास्टचा कॉल कुणाला गेलेला होता, कुणाची शेवटचा संपर्क करण्यात आलेला होता, ही डिटेल काढल्याच्या नंतर या हेड कॉन्स्टेबलने त्याच्या मित्राला शेवटचा कॉल केलेला होता, जो की व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल होता. जो शेवटचा कॉल गेलेला होता त्या मित्राला पोलिसांनी उचललं.
त्या मित्राच्या माध्यमातून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या मित्राने माहिती सांगितली की 31 डिसेंबर 2024च्या रात्री विजय रमेश चव्हाण, जे की पोलीस आहेत, हे पार्टी करायला गेले होते आणि पार्टीमधूनच त्यांनी मला व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलिंग केला. या व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलिंगमध्ये स्वतः विजय रमेश चव्हाण हे देखील होते आणि त्यांच्या मागच्या बाजूला धीरज चव्हाण हा उभा असलेला मी पाहिला. मित्राच्या या माहितीच्या नंतर पोलिसांनी लगेच धीरज गुलाब चव्हाण याला कॉल केला, त्याला इन्व्हेस्टिगेशनसाठी बोलून घेतलं. मात्र धीरज गुलाब चव्हाण याने नेहमीप्रमाणे जसं प्रत्येक घटनेमध्ये होतं की आरोपी हा घटनेची उकल लवकर करत नाही, त्याने उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. मात्र पोलिसांनी त्यांचा पोलिसी खाकी दाखवल्याच्या नंतर धीरज गुलाब याने साधारणपणे दोन नावे पुढे आणली. याच्यामध्ये पहिलं नाव होतं भूषण निंबा ब्राह्मणे, वय वर्ष 29 आणि दुसरं नाव होतं प्रवीण आबा पानपाटील. साधारणपणे या तिघांना पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी उचललं. त्याचबरोबर पोलिसांनी जो CDR मागवलेला होता, या CDR मध्ये पोलिसांना अन्य एक दुसरी बाब लक्षात आली, ती म्हणजे मृतक विजय रमेश चव्हाण यांच्या फोनमधून गुगल पे मधून शेवटचं एक ट्रान्झॅक्शन झालेलं होतं. हे ट्रान्झॅक्शन रस्त्यावरती जो भुर्जी पावलाचा जो गाडा असतो, या गाड्यावरती शेवटचं ट्रान्झॅक्शन त्यांना आढळून आलं. या ट्रान्झॅक्शनच्या आधारे पोलीस स्थानिक पातळीवरील त्या अंडा भुर्जीच्या गाडीवर गेले. त्या ठिकाणी चौकशी केल्या असता त्यांना त्याच अंडा भुर्जीच्या गाडीच्या समोर एक वाईन शॉप दिसलं. भुर्जी पावल्याच्या गाडीवाल्याने या व्यक्तीची ओळख पटवली आणि समोरूनच दारू विकत घेतली असेल असा पोलिसांना संशय आला. पोलिसांनी त्या वाईन शॉपमध्ये जाऊन चौकशी केली, त्या ठिकाणातील CCTV footage checkout केले आणि या CCTV फुटेजमध्ये विजय रमेश चव्हाण आणि धीरज गुलाब चव्हाण हे दोघे जण त्या CCTV फुटेजमध्ये आढळून आले. याच्यानंतर पोलिसांनी पूर्वीच भूषण निंबा ब्राह्मणे वय वर्षे 29, धीरज गुलाब चव्हाण आणि प्रवीण आबा पाटील आबा पान पाटील या तिघांना अटक केलेली होती. या तिघांची एकत्रित चौकशी केल्याच्या नंतर पोलिसांना अत्यंत धक्कादायक माहिती आलेली आहे. ही माहिती अशा स्वरूपाची आहे की मृतक विजय रमेश चव्हाण वय वर्ष 42 यांच्या पत्नी पूजा चव्हाण वय वर्ष 35 यांचं आणि भूषण निंबा ब्राह्मणे वय वर्ष 29 या दोघांचे अनैतिक संबंध होते, प्रेम प्रकरण होतं.
पूजा चव्हाण यांना पोलिसांनी उचलल्याच्या नंतर त्यांच्याकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर पूजा चव्हाण यांच्याकडून देखील धक्कादायक माहिती पोलिसांना लागलेली आहे. याच्यामध्ये पूजा चव्हाण यांचं लग्नाच्या अगोदर काही अफेअर्स होते. त्याचप्रमाणे लग्नाच्या अगोदरच पूजा चव्हाण यांनी त्यांच्याच नात्यामधील त्यांच्या आईच्या एका भावासोबत त्या पळून गेलेल्या होत्या आणि ही गोष्ट त्यांचे पती असणारे विजय रमेश चव्हाण यांना माहिती पडल्याच्या नंतर विजय रमेश चव्हाण हे सातत्याने पूजा चव्हाण यांना मारझोड करत होते. पूजा चव्हाण यांनी असं सांगितलंय की विजय रमेश चव्हाण यांना दारूचं व्यसन होतं, त्याचप्रमाणे ते वेश्यांकडे जात होते आणि रोज दररोज मला कोणत्या ना कोणत्या गोष्टीमधून मारझोड करत होते. आता या पूजा चव्हाणचा, ज्यांचं वय 35 आहे, यांचा बॉयफ्रेंड भूषण निंबा ब्राह्मणे, ज्यांचं वय 29 वर्ष आहे, याच पूजा चव्हाण यांचं पूर्वीचा एक्स बॉयफ्रेंड जो की त्या हत्येमध्ये समाविष्ट आहे, त्याचं नाव आहे प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण, जो की नात्यामध्ये त्यांचा भाऊ लागतो, हा त्यांचा एक्स बॉयफ्रेंड आहे. पूजा चव्हाण, भूषण ब्राह्मणे, प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण आणि प्रवीण आबा पान पाटील या चौघांनी मिळून कसा प्लॅन आखला आणि कसा या प्लॅनचं त्यांनी पूर्ण स्वरूप दिलं याची माहिती पोलिसांनी जेव्हा जाणून घेतली तेव्हा आणखीच वेगळी गोष्ट पोलिसांच्या हाती लागली. साधारणपणे पूजा चव्हाण यांचं लग्नाच्या अगोदर अफेअर होतं. त्या लग्नाच्या अगोदर एका व्यक्तीसोबत पळून गेलेल्या होत्या. ही गोष्ट जशी मृतक विजय रमेश चव्हाण यांना माहिती पडली त्याच्यानंतर त्यांनी सातत्याने पूजा चव्हाण यांना मारझोड करण्याचा प्रयत्न केला. पूजा चव्हाण यांचा लग्नाच्या नंतर सुरुवातीला म्हणजे लग्नाच्या नंतर आणि लग्नाच्या अगोदरच त्यांच्याच परिवारातील किंवा कुटुंबातील प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण यांच्यासोबत देखील संबंध होते. काही कालांतराने प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण यांच्याशी संबंध तुटल्यानंतर पूजा चव्हाण आणि भूषण निंबा ब्राह्मणे या दोघांचे संबंध जुळून आले. पूजा चव्हाण यांना त्यांचे पती रोज दररोज मारतायत ही घटना पूजा यांनी भूषण निंबा ब्राह्मणे यांना सांगितली आणि त्याच्यानंतर विजय रमेश चव्हाण यांच्या हत्येचा कट रचण्यात आला. मात्र हत्या नेमकी कशी करायची, केव्हा करायची, कुठे करायची हा सगळा प्लॅन आखल्याच्या नंतर साधारणपणे 31 डिसेंबर 2024च्या रात्री 31 असल्यामुळे प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण, जो की नात्यामध्ये पूजाचा एक्स बॉयफ्रेंड देखील आहे आणि भाऊ देखील लागतो, या व्यक्तीने विजय रमेश चव्हाण यांना फोन केला. 31ची पार्टी करण्यासाठी आपल्याला जायचं आहे, तुम्ही देखील सोबत या म्हणून त्यांना कॉल करून बोलवून घेतलं.
प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण याच्याकडे इको कार देखील आहे. या इको कारमध्ये विजय रमेश चव्हाण, प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण हे बसले. त्या ठिकाणी त्यांनी त्याच गाडीमध्ये दारू पेली. दारू पिल्याच्या नंतर त्यांनी भूषण निंबा ब्राह्मणे आणि प्रवीण आबा पान पाटील या दोन मित्रांना देखील बोलून घेतलं. साधारणपणे त्या गाडीमध्ये ड्रायव्हर सीटवरती प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण, ड्रायव्हर सीटच्या बाजूला मृतक विजय रमेश चव्हाण आणि मागच्या सीटवरती प्रवीण आबा पान पाटील आणि भूषण निंबा ब्राह्मणे हे बसलेले होते. या तिघांनी कमी स्वरूपात दारू पिली, मात्र विजय रमेश चव्हाण यांना भरमसाठ दारू पाजण्यात आली. दारूचा ओव्हरडोस झालेला आहे, दारू त्यांना आता चढलेली आहे हे जेव्हा तिघांना कळालं, त्याच वेळी मागे बसलेले भूषण निंबा ब्राह्मणे आणि प्रवीण आबा पान पाटील या दोघांनी दोरीच्या साहाय्याने पुढच्या सीटवरती बसलेले विजय रमेश चव्हाण यांचा दोरीच्या साहाय्याने गळा घोटला. ऑन the spot Vijay Ramesh Chavan यांचा मृत्यू झाल्याचं पाहून विजय चव्हाण यांचा पत्नीचा जो भाऊ होता, जो की पत्नीचा एक्स बॉयफ्रेंड देखील लागतो, तो ऑन the spot हे प्रकरण बघून, ही घटना बघून घाबरला आणि या डेड बॉडीची विल्हेवाट लावा अशा प्रकारचे त्यांनी भूषण ब्राह्मणे आणि प्रवीण पान पाटील या दोघांना विनंती केली किंवा तशा प्रकारची गैवाई केली. साधारणपणे ही घटना साधारणपणे रात्रीच्या 1 ते 1:30च्या सुमारास घडली असेल असा अंदाज आहे. हत्या केल्याच्या नंतर ही डेड बॉडीचं करायचं काय? डेड बॉडीची कुठे ना कुठेतरी विल्हेवाट लावायची आहे. त्याचप्रमाणे हत्येचा उलगडा देखील होऊ नये यासाठी भूषण निंबा ब्राह्मणे, प्रवीण आबा पानपाटील या दोघांनी मृतक विजय रमेश चव्हाण यांची डेड बॉडी गाडीमधून बाहेर काढली आणि राबाडा आणि घनसोली या दोघांच्या मधल्या अंतरावरती ही डेड बॉडी रेल्वे रुळावरती आणून ठेवण्यात आली. त्यावेळी साधारणपणे रात्रीच्या 1 ते 1:30 वाजलेल्या असतील असा अंदाज आहे किंवा 1च्या अगोदरचा देखील टायमिंग असू शकतो. कारण की पोलिसांनी जेव्हा प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण याला अटक केली, त्यावेळी त्याच्या घरातील खालची सीसीटीव्ही फुटेज देखील चेकआउट करण्यात आलेली होती आणि या सीसीटीव्हीमध्ये प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण, जो की उरणचा रहिवासी आहे, याच्या घराच्या बिल्डिंगच्या सीसीटीव्हीमध्ये तो रात्रीच्या 1:30 वाजता आला आणि झोपी गेला असं प्रकारचं ती गाडी पार्क करतानाची टायमिंग ही रात्रीची 1:30ची त्यामध्ये दिसून येते. रात्री साधारणपणे 1 वाजता भूषण निंबा ब्राह्मणे आणि प्रवीण आबा पाटील या दोघांनी मृतक विजय रमेश चव्हाण याची डेड बॉडी ही त्याच रेल्वे रुळावरती ठेवली. त्याचप्रमाणे सकाळची पहिली ट्रेन येण्याची वाट बघितली. ही ट्रेन सकाळी 5-5:30च्या दरम्यान येते, यासाठी त्यांनी त्याच झाडी झुडपामध्ये साधारणपणे 3 ते 4 तास त्या ठिकाणी वेटिंग केला. त्या ठिकाणी ते वाट बघत बसले आणि सकाळची 5-5:30ची जी पहिली ट्रेन आली, या पहिल्या ट्रेनला बघून मृतक विजय रमेश चव्हाण याची डेड बॉडी भूषण निंबा ब्राह्मणे आणि प्रवीण आबा पानपाटील या दोघांनी उचलून रेल्वे रुळावरती टाकण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून ही हत्या नसून मंत्रमुग्ध अवस्थेमध्ये ते रेल्वे ट्रॅकवरती आले आणि रेल्वेने त्यांना उडवलं आणि ही हत्या नसून ॲक्सिडेंट आहे अशा स्वरूपाचा करण्याचा त्यांचा प्लॅन होता. मात्र या दोघांनी जेव्हा त्यांची डेड बॉडी रेल्वे रुळावरती टाकण्याचा प्रयत्न केला, तशा प्रकारची कृती करत होते, त्याचवेळी रेल्वे त्या ठिकाणातून पासआउट होत असताना रेल्वेमधील मोटरमनने ते कृत्य, ते दृश्य पाहिलं आणि रेल्वे याचा स्पीड कमी केला. रेल्वेचा स्पीड कमी होत आहे, रेल्वे थांबत आहे हे पाहून भूषण निंबा ब्राह्मणे आणि प्रवीण आबा पान पाटील या दोघांनी त्या मृतदेहाला तिथेच टाकलं आणि त्या ठिकाणातून पळ काढला. याच्यानंतर मोटरमनने पोलिसांना फोन केला, पोलिसांना बोलून घेतलं, त्या ठिकाणाची चौकशी केली, पंचनामा केला. याच्यामध्ये पोलिसांनी जे 4 लोक पकडलेत याच्यामध्ये पूजा चव्हाण जे की मृतक विजय चव्हाण यांच्या पत्नी आहेत, यांचा बॉयफ्रेंड भूषण निंबा ब्राह्मणे वय वर्षे 29, भूषण निंबा ब्राह्मणे यांचा मित्र प्रवीण आबा पानपाटील आणि पूजा चव्हाण हिचा एक्स बॉयफ्रेंड आणि नात्यामध्येच भाऊ लागणारा प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण अशा साधारणपणे 4 जणांना पोलिसांनी अवघ्या 3 दिवसाच्या पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये अटक करून या खुनाचा उलगडा करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पूजा चव्हाण यांचं असं म्हणणं आहे की विजय रमेश चव्हाण जे की पोलीस हेड कॉन्स्टेबल होते, हे पोलीस असल्या कारणामुळे किंवा पोलीसच्या काम करत होते आणि त्यांना दारूचं व्यसन होतं. या दारूच्या व्यसनाबरोबर ते वेश्यांकडे देखील जायचे, त्याचबरोबर ते दररोज त्यांना मारझोड देखील करत होते. मात्र पूजा चव्हाण यांचा पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर पूजा चव्हाण यांचं लग्नाच्या अगोदर देखील अफेअर्स होते. लग्नाच्या अगोदरच ते त्यांच्या नात्यामधील आईच्या भावासोबत पळून गेलेले होते. ही गोष्ट जशी विजय रमेश चव्हाण यांना माहिती पडली त्याच्यानंतर त्यांनी पूजा चव्हाण यांना मारझोड करण्यासाठी सुरुवात केली. याच पूजा चव्हाण यांचे जे आरोपी पकडण्यात आलेत या 3 आरोपीपैकी 2 आरोपींसोबत संबंध आहेत हे उघड झालेलं आहे. सध्याचा त्यांचा चालूच्या घडीला भूषण निंबा ब्राह्मणे वय वर्ष 29 याच्यासोबत देखील अफेअर आहे आणि त्यांचा पूर्वीचा एक्स बॉयफ्रेंड तो देखील या गुन्ह्यामध्ये सामील आहे. त्याचं नाव आहे प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण, यांच्यासोबत देखील त्यांचे संबंध आहेत हे देखील पोलिसांनी चौकशीत सांगितलेलं आहे. आणि बॉयफ्रेंडचा मित्र प्रवीण आबा पानपाटील अशा साधारणपणे चौघांना पोलिसांनी अवघ्या 3 दिवसाच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये अटक केलेली आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकरणामध्ये पूजा चव्हाण, vijay Chavan, त्याचप्रमाणे पूजा चव्हाणचे अनैतिक संबंध आणि या सगळ्या घटनेचा उलगडा हा पोलिसांनी केलेला आहे. सविस्तर घटनेची माहिती ही सगळ्याच वर्तमानपत्रांमध्ये छापून आलेली आहे. प्रत्येकाच्या वर्तमानपत्राची बातमीचं कटआउट किंवा त्याची छापील या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येत आहे.